खऱ्या अर्थाने आदिवासींचं जीवनामध्ये जर आर्थिक प्रगती व्हायची असेल, ह्या हेतूने बांबू लागवड ही अतिशय महत्त्वाची आहे. आणि त्याच्यासाठी आज ही मंडळी सर्व महाराष्ट्रभर, पाशाजी पटेल साहेब जे आहेत, आयुष्यच त्यांनी पूर्णपणे शेतकऱ्यांसाठी दिलं आहे. ते शेतकऱ्यांसाठी जीवन जगलेले आहे. इतकी महान व्यक्ती ते आहे आणि पूर्ण त्याचं देशभर हे सगळं भ्रमण ते करत असतात आणि इतका चांगला विषय घेऊन ते महाराष्ट्रामध्ये फिरत असतात. त्याचं इतकं महत्त्व आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणजे बांबू हे आपल्याला खऱ्या अर्थाने, खरं आपल्या आदिवासीचे जीवन कशावर होतं? पूर्वी आपली घरा हो कुडाची ना बांबूचीच होती का नाही? दरवाजा हो बांबूचाच होता की नाही? ना घराला वासा हो कसलं होतं? बांबूचंच होतं का नाही? बांबू हे आपल्या आदिवासींच्या जीवनातील एक महत्त्वाचं अंग आहे, पण आपण आता ते विसरत चाललोय. तर विसरता कामा नये, ते पाशाजी पटेल साहेब हे आपल्याला समजावून सांगतील. या देशाचे आदरणीय पंतप्रधान, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि यांनी या महाराष्ट्रातील सर्व सामान्य, सर्व जातीचे सर्व समावेश, इथला माणूस जगला पाहिजे, त्याचा विकास झाला पाहिजे आणि तो पुढे आला पाहिजे. आदिवासी माणूस हा इतर समाजाच्या बरोबर राहिला पाहिजे आणि म्हणून त्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, या दृष्टीने अनेक प्रयत्न करतात. त्याच्यामध्ये ही बांबू लागवडीसारखा, बांबूला अत्यंत महत्त्व देऊन या ठिकाणी बांबू लागवड काय करू शकते, माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवू शकते, याची आपल्याला प्रचिती काही दिवसात येईल. म्हणून माझे सगळ्यांना विनंती आहे की ह्या लागवडीकडे सगळ्यांनी महत्त्व समजून घ्या आणि आपल्या शेतावर त्याची लागवड करा. आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांगीण विकास व्हावा म्हणून खूप काही योजना आहे. मग आपल्याला मोफत रेशन दिलं जातं. आपला आदिवासी माणूस किंवा शेतकरी माणूस, गरीब माणूस जगला पाहिजे म्हणून आयुष्यमान भारतसारखा योजना आहे. यंदा घरकुल कधी नाही एवढी सगळ्यांना घराची, घरं नव्हती आपल्याला, पण गावोगाव शेकडो घरं या ठिकाणी आलेले, घरकुल आलेले आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी देवेंद्रजीचा जो आदेश किंवा देवेंद्रजींनी जे काम हाती घेतलेले आहे, त्यांना समर्थन देऊन आणि या ठिकाणी जावं अशीच विनंती करून.